महात्मा फुल्यांसोबत झालं. शिक्षणाचा गंध नव्हता, परंतु महात्मा फुलेंनी थोडंसं शिक्षण घेतल्यामुळे, शिक्षणामुळे मान काय असतो, अपमान काय असतो, हजारो वर्षापासून जो अपमान या स्त्रियांचा होत होता त्या अपमानाला दूर केलं पाहिजे, ही संकल्पना महात्मा फुलेंच्या मनामध्ये आली. एक विचार त्यांनी मांडला, कारण त्यांचा एक अपमान एका वरातीमध्ये झाला, मित्राच्या लग्नामध्ये झाला आणि मग त्याला समजलं या अपमानाची जाणीव जर मला झाली असेल तर शिक्षणामुळे झाली, आणि हा अपमान कोणी केला असेल तर हा अपमान माझा या व्यवस्थेने केला. व्यवस्थेने आम्हाला शिक्षणाचा अधिकार नाकारला, स्त्रियाला शिक्षण नाही. आमच्या पाटील सरांनी सांगितलं, शूद्र, गोर, पवार, पशु आणि नारी हे सगळे ताडनचे अधिकारी, म्हणजे काही पण अन्याय अत्याचार करा त्याच्यावरती काही बोलायचं नाही. ही जी संस्कृती या देशामध्ये होती, पहिल्यांदा तिला छेद देण्याचं कार्य या महात्मा फुलेंनी सावित्रीबाई फुले. महात्मा फुलेंना वाटलं की सगळ्यात अगोदर जर कोणाला शिक्षित केलं पाहिजे तर स्त्रियांना शिक्षित केलं पाहिजे. त्यावेळेस सावित्री शिकलेली नव्हत्या, मग त्यांनी हिंमत बांधली आणि सावित्रीला शिक्षित केलं आणि स्त्रियांच्या शिक्षणाचा पहिला मुहूर्त ठरला. मुक्ता साळवे नावाची पहिली मुलगी जेव्हा त्या संस्थेमधून निघाली, तिला वाटलं की खरंच या व्यवस्थेने आमचा, या स्त्रियांचा आणि या शूद्र अतिशूद्र समाजाचा जो अपमान केलेला आहे तो खरा अर्थाने जो अपमान आहे तो आम्हाला शिक्षणामुळे समजला. त्या शिक्षणासाठी त्यांना काय करावं लागलं? सावित्रीची आमच्या इकडे म्हटलं तर कोणीतरी की हळदी कुंकवाचा कार्यक्रम, आमच्याही स्त्रिया फार आनंदाने हळदी कुंकाचे कार्यक्रम करतात. विचार करा, ज्यावेळेला पुण्याचे कलेक्टरनी सावित्रीबाई फुलेंनी हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला होता, त्यावेळेस स्त्रियांना कुठलेही अधिकार नव्हते, परंतु पत्रिकेमध्ये सर्व धर्मातील जातीतील स्त्रियांना सावित्रीबाई फुलेंनी हळदी कुंकाच्या कार्यक्रमात बोलावलं. ज्या वेळेला स्त्रीला विधवा म्हणून कुठलेही अधिकार नव्हते, विधवेला दुसरं लग्न करता येत नव्हतं, सती जाण्याची प्रथा होती, एखाद्या विधवेला चुकीच्या पद्धतीने मुलं झाली त्या मुलाला विहिरीत फेकल्या जायचं. असाच एक मुलगा विहिरीत फेकता फेकता काशीबाई नावाच्या ब्राह्मण स्त्रीकडून महात्मा फुलेंनी घेतला आणि अनेक स्त्रियांचे जे बाळंतपण आहे स्वतःच्या घरी करून घेतली. बघा किती मोठा संघर्ष स्त्रियांसाठी. ज्या स्त्रीला वारंवार अपमानित करत होतं, म्हणजे स्त्रियांची संस्कृती आपण बघितली असेल पिक्चरात, पुढे काय होतं, पती मेल्यानंतर विधव्यांनी मुंडन करायचं. मुंडन करणाऱ्या नागांचा सावित्रीबाईंनी पाचशे नागांचा महाराष्ट्रामध्ये पहिला संप घडवून आणला स्त्रियांच्या डिग्निटीसाठी, स्त्रियांच्या सन्मानासाठी. अशा या थोर महापुरुषांना आपण खऱ्या अर्थाने आठवण केलं पाहिजे. आणि ज्या महा आपण ज्यांचं कार्य सगळ्यांना माहीतच आहे, ज्यामुळे भीमाचे नाव या जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होण्यामध्ये जो संघर्ष आहे तो रमाईचा खऱ्या अर्थाने संघर्ष. आमच्या नाटिकेतून मांडलं की रमाईने कशा पद्धतीचे त्याग केले. वयाची पाच सहा वर्ष असताना आई वडील गेले. विचार करा, इतक्या कमी वयामध्ये भावंडाचा सांभाळ करणे. आईकडून बऱ्याच गोष्टी ती शिकली, गोवऱ्या थापायचं पण शिकली. आपण ऐकलं असेल की गोवऱ्या थापून रमाईंनी संसार सुरू केला, अनेकदा संसार चालवला. जगातील मला वाटते की अत्यंत दुःख, वेदना, यातना ज्या स्त्रीला आल्या असतील आणि त्या सोसण्याची क्षमता ज्या स्त्रीमध्ये असेल ती माता रमाई आहे. विचार करा की अत्यंत लहानपणामध्ये ज्यांचे आई वडील गेले, अत्यंत कमी वयामध्ये लग्न झालं, सासऱ्यांनी सांगितलं, नाटिकेतूनच सांगितलं की बेटा हा जो भीमा आहे हा आगीत जळणारं लाकूड आहे, मी त्याला ओळखतो, लहान असताना सुद्धा ते आगीत जळणारं लाकूड आहे आणि त्याच्यासोबत तुझं लग्न झालं. त्याला फक्त शिक्षणाची गोडी आहे आणि त्याच्या शिक्षणामध्ये कुठलाही खंड पडू नको देऊ. ही आपल्या सासऱ्याची आज्ञा मरेपर्यंत सांभाळणारीच माता रमाई. आणि आपल्याला माहित असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील दोन तीन विद्या चार ठिकाणाहून डिग्र्या घेतल्या, नऊ वर्ष बाबासाहेब हे या देशामध्ये नव्हते. बाबासाहेब नऊ वर्ष नव्हते. तुमचे पती जर नसले तर संध्याकाळी नाही आले तर गाडीतून फोन आले की नाही, कुठे आहे, असंच असते ना, अरे तिथपर्यंत पोहोचले की नाही. म्हणजे चोवीस तासामध्ये जर तुमचे पती तुमच्याकडे नसतील तर मला वाटतं आजच्या स्त्रिया ह्या कमीत कमी दहा पंधरा तरी फोन करत असतील. माझी पण पत्नी करते, परंतु तो विश्वास पण असला पाहिजे. बघा, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनवरून शिकून आल्यानंतर जेव्हा ज्या मातेला बाबासाहेबाला घ्यायसाठी जायचं होतं, काहीच नव्हतं तिच्याकडे, फाटली साडी. छत्रपती शिवा शाहू महाराजांनी तुम्हाला दिलेला जसा फेटा आहे तसा बाबासाहेबांचा सत्कार करताना तो एक फेटा दिला होता. फाटली साडी असल्यामुळे ती तोच सेला म्हणून ते तिथे गेली. फार दूर राहिली, फार दूर राहिली. बाबासाहेबांकडे हजारो लोक त्या ठिकाणी गेले, पण रमाई फार दुरून बघत. जेव्हा बाबासाहेबांनी तिच्याकडे पाहिलं तर रमाई त्यांना दिसली. विचार करा, तिचा पती इतक्या वर्षानंतर या देशामध्ये येतो आणि आलेल्या पतीला दुरूनच पाहून जिचं आयुष्य सुखावते, किती मोठा त्याग त्या रमाईचा असेल. चार चार मुलं गेले, रमाई पण गेली. बाबासाहेबांसोबत असलेलं उरलं सुरलं आयुष्य रमाईचं फक्त सत्तावीस वर्षाचं होतं, टोटल सत्तावीस. आणि आमचे लोक तर आता लग्नाची अॅनिव्हर्सरी पन्नासवी चाळीसवी असं पण टाकतात. चांगला आहे, चांगला आहे, साठ सत्तरवी अॅनिव्हर्सरी पण करायला पाहिजे. पण रमाईला का जास्त दिवस जगता आलं नाही? त्याचे कारण कधी आम्ही जाणून घेतले का? बाबासाहेब ज्या वेळेला परदेशामध्ये शिकायला जायचे, आपल्याला माहित असेल की बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून अर्थशास्त्राची डिग्री घेऊन बाबासाहेब मुंबईच्या सिडनेहाम महाविद्यालयामध्ये अर्थशास्त्राचे प्रोफेसर म्हणून लागले. बाबासाहेबांना पगार झाला. आता तुम्हाला पण पगार झाला, पतीचा पगार झाला आणि पत्नीकडे दिलं तर सगळ्या पत्नीला वाटते की नाही पतीचा पहिला पगार झाला तर आम्ही थोडासा खर्च केला पाहिजे. तर रमाईला तेच वाटलं की अनेक वर्ष झाले पतीने काही जास्त काही केलेलं नाही, पण पहिला पगार मला आणून दिला तर काय केलं पाहिजे. रमाईनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी कपडे घेतले, त्यांच्या नातेवाईकांसाठी सगळ्यासाठी कपडे घेतले, रमाईनी स्वतःसाठी कपडे घेतले नाही. बाबासाहेब जेव्हा महाविद्यालयातून आले की रमा, अरे मला भविष्यामध्ये पुढे शिकायला जायचं आहे, ते पगार वगैरे दिला तर काय आहे की नाही, जपून ठेवला की नाही? तेव्हा बाबासाहेब विचारत असताना रमाईनी सांगितलं की सर्वचा सर्व पगार थोडाफार ठेवून मी सगळ्या कुटुंबासाठी हे आणलं, तुमच्यासाठी पण कपडे आणले. बाबासाहेबांनी काय उत्तर द्यावं, काय उत्तर द्यावं? एका स्त्रीच्या आनंदामध्ये बाबासाहेबांनी काय उत्तर द्यावं? बाबासाहेबांनी उत्तर दिलं, रमा बघ, मला या समाजाचं दुःख दूर करण्यासाठी अजून मला भविष्यामध्ये विलायतेमध्ये शिक्षणाला जायचं आहे, दिलेला पगार जपून वापर.
त्या दिवसापासून, त्या महिन्यापासून बाबासाहेब रमाईला फक्त पन्नास रुपये द्यायचे. किती रुपये? किती रुपये द्यायचे? आम्हाला तर भरपूर मिळेल, पैशाची किंमतच नसते. रमाईला पन्नास रुपये द्यायचे, पण रमाई कुटुंबामध्ये असताना सुद्धा नियोजनबद्ध काम करायचे. काय करायची? पाच रुपये एमर्जन्सी फंड म्हणून रमाई ठेवायच्या. किती रुपये? एमर्जन्सी फंड आपण पण ठेवतो, परंतु नोटबंदी झाल्यामुळे सगळे एमर्जन्सी फंड आमचे काढून घेतले है ना. असंच झालं ना, काढले की नाही? आता एमर्जन्सी फंड पण थोडा थोडा असतो, नसल्यासारखा असतो. रमाई आयुष्यभर जे बाबासाहेब द्यायचे त्याच्यामधून समजा पंचवीस रुपये दिले तरी त्याच्यातून पाच टक्के हिस्सा म्हणजे जो काही असेल, एक रुपया दोन रुपये असेल, तो एमर्जन्सी फंड म्हणून ठेवायचे. आणि पंचेचाळीस रुपयाचं काय करायचं? पंचेचाळीस रुपयाचं काय करायचं? तर दर दिवसाला दीड रुपया, किती रुपये? दर दिवसाला दीड रुपयाची एक पुडी बांधून ठेवायचे आणि तो दीड रुपयाच कुटुंबाच्या सर्व बाबीवरती खर्च झाला पाहिजे, हे रमाईचं नियोजन होतं. ज्या दिवशी दीड दिवसा दीड रुपयापेक्षा जास्त खर्च झाला त्या दिवशी कुटुंबामध्ये कधी कधी स्वयंपाक होत नव्हता. अनेक वेळेला रमाईला उपाशी राहावं लागलं. अनेक वेळेला रमाईला आजारी असताना औषध मिळाले नाही. असंच त्यांच्या मुलासोबत झालं. पैसाच नव्हता, आजारी असताना पैसा नव्हता आणि तो पैसा न मिळाल्यामुळे अनेक चारचे चार मुलं गेली. इव्हन तर मुलाला पुरण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. जेव्हा गंगाधर मुलगा गेला रमाईचा, त्याला स्मशानामध्ये घेऊन जाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. कोणती आई आहे की आपल्या साडीचा पदर फाडून त्या मुलाला लपेटून स्मशानभूमीमध्ये नेईल? काय तुम्हाला वाटत नाही की ही रमाईची फार मोठी अत्यंत कष्टाची दुःखदायी घटना आहे? त्याचे चार चार मुलं जातात. आपल्या मुलाला जरी ताप जरी आला तरी आपण कासाविसा होतो, काहीतरी झालं तरी आपलं मन कुठल्याही गोष्टीत लागत नाही. तिचे चार चार मुलं, का त्याग नाही हा रमाईचा? एवढंच नाही तर रमाईनी ज्यांनी सांगितलं की राजगृहामध्ये राहण्यासाठी आपल्याला माहीत असेल, ज्या वेळेला बाबासाहेब लंडनमध्ये होते त्यावेळेला बाबासाहेबांनी एक रमाईला पत्र लिहिलं. रमाईला काय पत्र लिहिलं विचार करा. बाबासाहेब लंडनला असताना पत्र लिहिलं की रमा, तू तिकडे सुखी असतील असं मला वाटतंय, पण माझ्या शिक्षणासाठी तुझं हे त्याग सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचा मला एक पत्नी म्हणून फार अभिमान आहे. मी इकडे कसं तसं जगतो आहे, उपाशी राहून कसतरी दिवस काढतो आहे, दोन दोन दिवस मला जेवण करायला मिळत नाही आणि मला तुला पाठवायला पण पैसे नाही. जर तुझ्याकडे थोडेफार पैसे असतील तर माझं पण कसं तरी गुजर बसर होईल असं बाबासाहेब जेव्हा रमाईला म्हणतात, पा रमाईकडे काहीच नाही, एवढ्या बॅरिस्टरची एवढ्या प्राध्यापकाची पत्नी असून स्वाभिमानाने राहिलेली स्त्री आहे आणि हा स्वाभिमान तिने शेवटपर्यंत टिकवून ठेवला. कोणापुढे हात मारला मागितला नाही, कोणापुढेही ती नतमस्तक झाली नाही. परंतु जेव्हा बाबासाहेबांचं हे पत्र रमाईला मिळालं तेव्हा रमाईने विचार केला. रमाईने जो एमर्जन्सी फंड ठेवला होता त्यातून तेरा रुपये डॉक्टर बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी आणि जेवणासाठी लंडनला पाठवले. विचार करा, ज्या मातेला स्वतःला जेवण मिळत नाही, मुलं गेले, मुलगा मरण पावल्यानंतर सुद्धा पतीला सांगितले नाही की तुमचा मुलगा गेला, दोन दोन दिवस जेवण करायला मिळत नव्हती. विचार करा, आपण जर स्त्रिया आहात, दोन दिवस आठ दिवस दोन दोन दिवस जेवण करायला मिळालं नाही, तीनच दिवस मिळाला, तुमची परिस्थिती काय असणार? तुम्हाला बिमारी कुठली तरी घेरणार. रमाईला तसंच झालं, तब्येत खराब झाली पण तुमच्याकडे पैसे नाही दवाखान्यात जायला, तुम्ही गेलेच नाही तर ती तब्येत वाढत जाणार. हेच रमाईसोबत झालं. आणि फक्त विचार करा की सदोतीस वर्षामध्ये आम्ही सगळे सदोतीसच्या जवळपास सगळेच जण आहोत, इतक्या कमी कालावधीमध्ये रमाईला जावं. हा रमाईचा त्याग फक्त एका ध्येयासाठी होता की माझे पती जे काम करतात आहे त्याच्यामुळे नक्कीच या हजारो वर्ष शोषित वंचित राहिलेल्या समाजाला त्या शोषणातून, त्या वेदनेतून ते मुक्त करतील, हा त्या पत्नीच्या मनामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत ध्यास होता. आणि म्हणून त्यांनी तो ध्यास अत्यंत शेवटपर्यंत सांगितला. इव्हन तुम्हाला सांगतो की बाबासाहेबांचं अर्थशास्त्र रमाईपेक्षा जास्त होतं. शेवटचं माहीत आहे आपल्याला, एकोणीसशे पस्तीसला तेहतीसला बाबासाहेब राजगृहामध्ये राहिला. राहायच्या अगोदरची गोष्ट सांगतोय की राजगृहाचं बांधकाम होतं, बाबासाहेबांकडे पैसे नव्हते. रमाईने जे बाबासाहेबांनी कधीतरी सोन्या चांदीचे दागिने बनवून दिलेले होते, कधी संकटाच्या काळी वापर कर, त्याचा वापर दोनदा त्यांनी कसा केला मी तुम्हाला सांगतो आणि संपवतो.
एकदा रमाईची तब्येत इतकी खराब राहत होती की रमाईला जगणं असं वाटलं बाबासाहेबाला की आता हिला ह्या मुंबईचं वातावरण काही मानवत नाही, म्हणून त्यांनी त्यांना बाहेर पाठवलं कोकणामध्ये, तर तिथलं वातावरण चांगलं आहे, तिथे राहतील. आता आमचे इकडे वामनजी सोमकोर आहेत आणि त्या वराडे ताई ज्यांनी वसतिगृह बाबासाहेबांचं चालवलं त्याचा सत्काराचा कार्यक्रम ते घेणार आहेत. आणि त्या वराडेंकडे जेव्हा रमाईला ठेवलं त्यावेळेला काय झालं की रमाई दोन तीन दिवस राहिल्यानंतर रमाईच्या लक्षात आलं की अरे इथे ज्या वसतिगृहामध्ये मुलं राहतात ते उपाशी आहेत, आज खेळायला आली नाही असं समजलं. रमाईचा जीव कासावास झाला. तिला वाटलं की अरे का झालं असं. तिने विचारपूस केल्यावर लक्षात आलं की सरकारची जी ग्रँट होती मुलांच्या जेवणाची ती काही चार पाच महिन्यापासून आली. तर आम्ही पण अनुदानित वसतिगृह चालवतो, आम्हाला माहीत आहे की पाच सहा महिने ग्रँट नाही आली तर काय परिस्थिती होते. तशीच त्यावेळेला सरकारची ग्रँट आली नाही आणि मग उपाशी दोन दिवसापासून मुलं जेवले नाही. रमाईला जेव्हा समजलं तेव्हा त्यांनी वलंगकर काकाजींना बोलवलं की तुम्ही इकडे या, का जर मुलं जेवले नाही तर राशनवाला आम्हाला राशन द्यायला तयार नाही, कारण पैसे मागच्या तीन महिन्यापासून मिळाले नाही. रमाईनी म्हटलं की काका ह्या माझ्या हातातल्या ज्या बांगड्या आहेत ह्या घेऊन घ्या, एक तर गहाण ठेवा नाहीतर विका, पण या मुलांना तात्काळ जेवणासाठी व्यवस्था करा. त्यांना वाटलं का अरे बाबासाहेबांच्या पत्नी माझ्याकडे गेस्ट म्हणून आलेल्या आहेत, कसं यांचं घेऊ, बाबासाहेब काय म्हणतील, कन्फ्यूज झाले. त्यांनी सांगितलं, हे बाबासाहेबांनीच सांगितलं आहे की जेव्हा जेव्हा रमा तुला अत्यंत हालाकीची स्थिती येईल, जेव्हा तुझ्याकडे काही पर्याय नसतील, तशा वेळेला तुझ्या हातातल्या बांगड्या विकून तू तुझं काम पूर्ण करायचं. बघा, मुलांच्या जेवणासाठी, इतरांच्या भुकेसाठी रमाईंनी स्वतःच्या हातातल्या बांगड्या विकून त्या मुलांना जेवण घातलं. का रमाईच्या लेखी, सावित्रीच्या लेखी, आम्ही जिजाऊच्या लेखी जर म्हणत असू तर आम्ही रमाऊ रमाई, जिजाऊ आणि सावित्रीबाईसारखा त्याग करतो का, हा प्रश्न आमच्या मनात उत्पन्न झाला पाहिजे. ताईंनी सांगितलं अत्यंत चांगलं की ज्या समाजामध्ये तुमचा जन्म झाला, कारण की हजारो वर्ष या समाजाची स्थिती फार वाईट होती, असंख्य वर्ष तुम्हाला गुलामगिरीमध्ये राहावं लागलं, त्या गुलामगिरीतून काढण्यासाठी या सगळ्या महापुरुषांनी काम केलं आणि म्हणून त्यांच्या विचाराला पुढे नेण्यासाठी, नाहीतर काय होते आजच्या परिस्थितीत. आज बिल्किस बानोचं प्रकरण आलं, तेरा वर्षानंतर आमच्या महिलेला न्याय मिळाला, त्याच्यानंतर सुटल्यानंतर लोक फार आनंद मानायला लागले. आज मणिपूरची घटना तुमच्या डोळ्यासमोर आहे.
काय स्त्रियांची अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या महापुरुषांच्या संघर्षाला पुढे नेण्यासाठी आपण रमाई, जिजाऊ, सावित्रीच्या लेकी बनलं पाहिजे आणि पुरुषांनी पण त्यांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे. कारण जेव्हा अधिकार वाणीने आम्ही सांगतो की आम्ही रमाई सावित्रीच्या लेकी जेव्हा बनतो तर आमच्या पुरुषांनी पण ज्योतिबा, बाबासाहेब आणि शहाजीराजे बनलं पाहिजे. जे स्वातंत्र्य स्त्रीला आर्थिक स्वातंत्र्य असेल, सामाजिक स्वातंत्र्य असेल, ते जर खऱ्या अर्थाने आम्ही देऊ शकलो तर आम्ही खऱ्या अर्थाने या रमाई सावित्रीच्या लेकी होतील असं मला वाटते. या ठिकाणी उशीर खूप झालेला आहे आणि कार्यक्रमच फार उशीर झालेला आहे. एवढ्या वाजता आमच्या सगळ्या मिटिंगा तीनच्या मागे पुढे करावं लागल्या. तर पुनश्च एकदा या सर्व लेकींना आणि या मागासवर्गीय संघटनेला, कारण मी यांचा घटक आहे, अनेक वर्षापासून सगळा आमचा परिवार आहे, त्या परिवारामध्ये आहोत आणि म्हणून पुनश्च एकदा या महापुरुषांच्या विचारधारेला, या महापुरुषांच्या विचाराला पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी कार्य केलं पाहिजे ही एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर. योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीकडून मिळालेलं ज्ञान हे माणसाला त्याचे विचार आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. आपल्या सरांचं हे मार्गदर्शन, मला असं वाटते प्रत्येक स्त्री ही त्यागाची मूर्ती आहे आणि म्हणूनच तिची जगात कीर्ती आहे सर.